नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला पितृपक्ष पंधरवड्यात केल्या जाणाऱ्या साध्या सोप्या भाज्या कशा बनवायच्या हे पाहायला मिळणार आहेत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण मेथीची भाजी बनवायला घेऊयात. कढईमध्ये 1.5 पळी तेल घालूयात. तेल चांगले तापले की याच्यामध्ये 7-8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूयात. एक हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर लसूण आपला छान लालसर झालेला आहे. इथे मी एक मेथीची पेंडी निवडून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. मेथीची भाजी घालूयात. मेथीची भाजी थोडा वेळ परतून घेऊया. मेथीची भाजी परतून कमी झाल्यावर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटेल. गॅस याच मध्यम करून भाजी शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर झाकण काढून हलवून घेऊयात. भाजी शिजली आहे का नाही आपण ते पाहूयात. भाजी शिजलेली आहे. भाजी कोवळी असली की ती पटकन शिजते. याच्यामध्ये मोठा 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालून मिक्स करून घेऊया. कूट भाजीमध्ये मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. थोडे आपल्याला पाणी दिसत आहे. परत आपण हलवून याच्यावर झाकण ठेवूयात. 2-3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. भाजीतील पाणी आटलेले आहे. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. दुसरी आपण आता भेंडीची भाजी बनवायला घेऊयात. कढईमध्ये भेंडी भाजण्यापुरतं तेल घालूया. तेल कढईमध्ये अशा पद्धतीने पसरून घेऊयात. असं केल्यामुळे भेंडी कढईला चिटकणार नाही. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी धुवून स्वच्छ कपड्याने कोरडी करून अशी चिरून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. भेंडी घालूया. गॅसच्या मोठ्या आचेवर भेंडी चांगली चरचर आवाज येईपर्यंत भाजून घेऊयात. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. भेंडी छान आपली भाजलेली आहे. भाजलेली भेंडी एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये 1 पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 4-5 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया.
2 ते 3 मिनिटे आपण लसूण परतून घेऊयात. लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. याच्यात आता अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊयात. याच्यामध्ये आता भाजून घेतलेली भेंडी घालूया. चवीनुसार मीठ घालून मीठ मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर भेंडी शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. भेंडी कोवळी असल्यामुळे वाफेवर लगेच शिजेल. भेंडी जर थोडी जून असेल तर थोडा पाण्याचा हपका मारायचा आहे. जास्त पाणी घातले तर भेंडी बुळबुळीत होईल. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. भेंडी तळाला खाली लागू नये म्हणून हलवून घेऊया. भेंडी शिजली आहे का नाही ते पाहूया. भेंडी आपली अजून शिजलेली नाहीये. याच्यावर आणखीन थोडा वेळ झाकण ठेवूयात. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. हलवून घेऊयात. पुन्हा आपण भेंडी शिजली आहे का नाही ते पाहूयात. भेंडी शिजलेली आहे. आपली दुसरी भाजी पण तयार झालेली आहे. आता आपण तिसरी भाजी बनवायला घेऊयात. इथे मी 150 ग्रॅम गवारी घेतलेली आहे. गवारीचा पुढचा आणि मागचा भाग खुडून घेतलेला आहे. गवारी अशीच अखंड ठेवायची आहे. निवडून झाल्यावर गवारी धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये अर्धा पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झाले की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की चिमूटभर हिंग घालूया. आता याच्यामध्ये गवारी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर गवारी चांगली भाजून घेऊयात. गवारी कोवळी असल्यामुळे ती लगेच भाजणार आहे. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर गवारी छान भाजलेली आहे. याच्यामध्ये आता अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट भाजून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया.
मीठ मिक्स करून झाल्यानंतर याच्यात गवारी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालूया. गवारी लगेच शिजावी म्हणून याच्यावर झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. गवारी खाली तळाला लागू नये म्हणून हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर परत याच्यावर झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. आता गवारी शिजली आहे का नाही ते पाहूयात. हे बघा, गवारी शिजलेली आहे. गवारी कोवळी असल्यामुळे ती लगेचच शिजते. याच्यात आता एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालून मिक्स करूया. गवारीमध्ये कूट मुरावे म्हणून याच्यावर आपण परत झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. गवारीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आपली तिसरी भाजी पण तयार झाली आहे. आता आपण चौथी भाजी बनवायला घेऊयात. ती म्हणजे फोडणी दिलेली अळूवडी. एका पातेल्यात 1.5 वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमचा ओवा घालूया. ओवा हातावर चोळून घालूया. हातावर चोळून ओवा घातल्यामुळे वड्या टेस्टी होतात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊयात. पीठ जास्त दाट किंवा पातळ भिजवायचं नाहीये. हे बघा, पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. इथे मी 8 अळूची पाने धुवून कपड्याने कोरडी करून घेतलेली आहेत. पान पोळपाटावर असं पालथं ठेवून लाटण्याने लाटून घेऊयात. असं केल्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित लावता येईल आणि याचा रोलही नीट करता येईल. पहिल्यांदा आपण मोठं पान घेऊन त्याला सर्व बाजूने पीठ लावून घेऊया. पहिल्या पानाला पीठ लावून झाल्यावर त्याच्यावर दुसरं पान पालथं ठेवून त्याला सुद्धा पीठ लावून घेऊयात. पीठ लावून झाल्यावर याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे.
रोल करून झाल्यावर आपण हे तेल लावलेल्या ताटामध्ये ठेवूया. असंच आपण बाकीच्या पानांना पीठ लावून रोल बनवून घ्यायचा आहे. सर्व पानांना पीठ लावून रोल तयार करून झालेला आहे. कढईमध्ये पाणी ठेवून वड्या उकडायला ठेवायच्या आहेत. गॅसच्या मोठ्या आचेवर आपण 12 ते 15 मिनिटे वड्या उकडून घेऊयात. 15 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. वड्या उकडलेल्या आहेत. वड्या थंड झाल्यावर याच्या पाव इंच आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता आपण वडीला फोडणी देऊयात. कढईमध्ये 1.5 पळी तेल घालूयात. याच्यात आता पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडेसे हिंग, पाव चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. वडी उकडल्यावर त्याच्यातील तिखट मीठ कमी होतं म्हणून तिखट मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये वडीचे तुकडे घालूयात. मिक्स करून घेऊया. वडी परतत असताना गॅसची आच कमीच ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर वड्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आपली चौथी भाजी पण तयार झालेली आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.